माझ्या सहकार्यानी या निवडणुकीत सर्व शक्तीनुसार काम केले त्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद मी कुठं कमी पडलो याचे आत्मपरीक्षण करावे लागणार आहे मी कोणत्याही पदावर नसलो तरी कराडकरांच्या विकासाकरता त्यांच्या सेवेकरता सदैव समर्पित राहणार आहे या निवडणुकीत श्री अतुल भोसले विजय झालेत त्यांचे अभिनंदन ते कराच्या मतदारांच्या अपेक्षा पूर्ण करतील व सर्वांगीण विकासाकरता काम करतील या कामी त्यांना माझे सहकार्य असेल तसेच राज्यातल्या सर्व नवनिर्वाचित विधिमंडळ सदस्यांचेही अभिनंदन राज्यात श्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली महायुतीला निर्णायक विजय मिळाला आहे त्यांचे व त्यांच्या सहकार्यांचे अभिनंदन ते राज्याच्या विकासाकरता सतत प्रयत्नशील राहतील व जनतेला दिलेली आश्वासने पूर्ण करतील यापेक्षा ते सातारकर आहेत त्यांच्या पुढील वाटचालीत माझ्या शुभेच्छा ज्याप्रमाणे दोन हजार एकोणीसमध्ये भाजपा नेतृत्वाने श्री उद्धव ठाकरे यांना वागणूक दिली त्या प्रकारचा व्यवहार श्री एकनाथराव शिंदे यांच्या बाबतीत होणार नाही अशी अपेक्षा